नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनी मंत्री गिरीश महाजन यांनी ध्वजारोहण केले. यावेळी मंत्री महाजन यांनी केलेल्या भाषणावरून वन विभागाच्या महिला अधिकाऱ्याने गोंधळ घातल्याची घटना घडली. मंत्री महाजन यांनी केलेल्या भाषणावर महिला अधिकाऱ्याने आक्षेप घेतला. मंत्री महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव का घेतलं नाही, असा संतप्त सवाल या महिला अधिकाऱ्याने उपस्थित करत गोंधळ घातल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. आज नाशिकच्या पोलीस कवायत मैदान येथे प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थितांना संबोधित. यावेळी महाजन यांनी आपल्या भाषणात संविधानाशी संबंध नसलेल्यांचे नाव घेतलं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का घेतलं नाही, असा सवाल उपस्थित करत वन विभागाच्या महिला अधिकारी माधवी जाधव यांनी कार्यक्रमास्थळी घातलेल्या गोंधळानंतर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूच्या गाड्या उपसी, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला, लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे, तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे, त्याचं नाव भाषणात का नाही?
माधवी जाधव यांच्या सहकाऱ्यांनी त्यांची समजूत काढत कार्यक्रमाच्या ठिकाणाहून त्यांना बाजूला नेलं. मंत्री महोदयांनी बाबासाहेबांचे नाव घेतले नाही, संविधान ज्यांच्यामुळे घडलं त्यांनाच संपवायला निघाल्याचा आरोप या महिला अधिकाऱ्यानं केलाय. मला सस्पेंड केलं तरी चालेल, डॉक्टर बाबासाहेबांचं नाव न घेणं ही पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे. त्यांनी चूक मान्य करावी. मला सस्पेंड केलं तरी चालेल, वाळूच्या गाड्या उचलेल, माती काम करेल, पण बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही, अशा शब्दात वन विभागाच्या महिला अधिकारी माधवी जाधव यांनी संताप व्यक्त केला.